नमस्कार, मी पौर्णिमा, Pournima Kitchenमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत. हा काळा मसाला झणझणीत मसाला असा आहे, एकदा नक्की वापरून बघा. याचा रंग, कलर, चव, टेस्ट खूप छान आहे. एकदा नक्की ट्राय करा. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा डी एम करू शकता. एकदा नक्की ट्राय करा हा काळा मसाला. आज आता आपण बनवणार आहोत केसांपासून ते नखांपर्यंत उपयुक्त अशी सर्वगुण स संपन्न चटणी. तर चला साहित्य काय लागते बघूया. आपण ही छोटी वाटी तीळ घेतलेत, छोटी वाटी कारळे घेतलेत, छोटी वाटी जवस, छोटी वाटी शेंगदाणे, छोटी वाटी खोबऱ्याचं किस, अर्धा चमचा जिरा, स्वादानुसार मीठ, दोन टेबलस्पून तिखट घेतले, हे सात आठ आपण काश्मीरी मिरच्या घेतल्यात, एक छोटे चमचा कढीपत्ता घेतला आहे आणि नऊ दहा कळ्या लसूणच्या घेतल्या. आपण हे सर्व जिन्नस आता आपण भाजून घेऊया. पहिले आपण तीळ भाजून घेऊया. तीळ चांगले खरपूस भाजून घ्यायचे. भाजून घेतल्यावर चटणीचे स्वाद छान येतो. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेवटपर्यंत नक्की बघा, कमेंट्स करून नक्की सांगा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही चटणी सर्वगुण संपन्न आहे, केसांपासून ते नखांपर्यंत. एकदा नक्की ट्राय करा अशी चटणी. आपण तीळ आता चटचट होस्तोवर आपण भाजून घेऊया याला. आपले तीळ आता चटचट भाजलेत, मस्त भाजलेत खरपूस. आता आपण हे काढून घेऊया एका ताटात, नंतर जवस भाजून घेऊया. जवस चांगले भाजून घेऊया. एक एक जिन्नस असे चांगले खरपूस भाजून घ्यायचे आपल्याला आणि नंतर थंड झाल्यावर मिक्सरमध्ये दळून घ्यायचे किंवा वाटून घ्यायचे. आपले आता हे जवस पण चटचट उडू लागले, चांगले भाजलेत. आता आपण हे काढून घेऊया आणि मग कारळे भाजून घेऊया. आता आपण कारळे चांगले भाजून घेऊया. मी गॅस मंदच ठेवला आहे कारण आपली कढई आता चांगली तापली आहे. कारळे पण चांगले भाजून घेऊ खरपूस. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काळा मसाला एकदा नक्की वापरून बघा. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा, डी एम करू शकता तुम्ही. तोंडाची चव वाढवणारी ही अशी चटणी आहे छान. ताटाची लज्जत, तोंडाची चव अशी ही मस्त सर्वगुण संपन्न चटणी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा.
आपले आता कारळे पण चांगले भाजायला लागलेत, चटचट उडायला लागलेत. आता आपण शेंगदाणे खरपूस भाजून घेऊया. ही प्रत्येकी आपण अशी एक छोटी वाटी आहे त्याचे मेजरमेंट घेतले आपण सर्व जिन्नस. तुम्ही बघू शकता आपले शेंगदाणे पण खरपूस भाजून झाले. आता आपण ताटात काढून घेऊया आणि खोबरं भाजून घेऊया. आपण खोबरं भाजून घेऊया चांगलं. खोबरं थोडंसं लालसर होऊन द्यायचं आहे, जास्त पण नाही. तुम्ही बघू शकता असं भाजून घ्यायचं खोबरं आपल्याला, जास्त लाल नाही करायचं आहे. आता आपण काढून घेऊया. कढीपत्ता आणि ह्या सात आठ काश्मीरी आपण मिरची घेतली आहे, ती चांगली भाजून घेऊ आपण दोन मिनटं. आणि सर्व थंड झाल्यावर जिन्नस आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊ. कढीपत्ता तुम्ही वाढवू शकता, मी सम प्रमाणात घेतले सर्व जिन्नस. रेसिपी आवडल्यास लाईक करा, रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. आता आपली मिरची, कढीपत्ता, जिरा चांगला भाजला आता. आता पूर्ण हे जिन्नस थंड करूया आणि मिक्सरमध्ये दळून घेऊया. आपण हे मिक्सरमध्ये टाकले सर्व थंड झाले जिन्नस. मिरची, कढीपत्ता हे पण टाकूया. आपण दोन चमचे लाल तिखट घेतलं होतं ते टाकूया, लसूण टाकूया आणि स्वादानुसार मीठ टाकूया आणि चांगलं आबडधोबड म्हणजे थोडीशी भरड वाटून घेऊया चटणी. आता किती सुंदर कलर आला आहे, खमंग वास सु सुगंध येतोय किचनमध्ये. खूप सुंदर चटणी झाली आहे, टेस्टी. एकदा नक्की ट्राय करा. हा मसाला पण एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त राहा, स्वस्थ राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा. बाय.